नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जीवन हा एक प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये असंख्य माणसं आपल्या आयुष्यामध्ये येतात. काही माणसं थोडी दिवस आपल्या सोबत असतात, तर काही माणसं आपल्याला सोडून लवकर जातात, तर काही व्यक्ती आपल्या मनामध्ये घर करून कायमची राहून जातात. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बरेच मित्र असतात, परंतु आपल्या आयुष्यामध्ये असे फार कमी मित्र असतात ज्यांचे विचार, ज्यांचा स्वभाव आणि ज्यांचं वागणं आपल्याला एकदम आवडतं. आणि अशा प्रकारचा एखादा मित्र आपल्या आयुष्यामध्ये कधी येतो हे आपल्याला समजत पण नाही. आणि गेल्या महिन्यात असंच काही घडलं माझ्या आयुष्यामध्ये. यूट्यूबच्या माध्यमातून राजेश हे मित्र मला मिळाले. खरा मित्र तोच असतो जो निस्वार्थपणे आपल्यावरती प्रेम करतो आणि त्याचबरोबर आपल्या सुखदुःखामध्ये धावून येतो. मित्रांनो, गेल्या आठवड्यात आपल्या यूट्यूब चॅनलला पंचावन्न हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले आणि हा आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी राजेश भाऊ आणि त्यांची फॅमिली आपल्या घरी आली होती. चला तर मग तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आमच्या दोघांच्या फॅमिलीने एकत्र येऊन हा आनंदाचा क्षण कसा साजरा केला ते थोडक्यात दाखवतो. मग झाली का सगळी तयारी?
सगळी तयारी झाली आहे.
ओके, येतील मग आता.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आज खरंच खूप आनंदाचा दिवस आहे आणि त्याचं मेन कारण तुम्हाला सांगतो की माझ्या समोर जो हा ठेवलेला केक आहे ते आम्ही सगळेजण सेलिब्रेशन करत आहोत आज. तर आपल्या चॅनलला पन्नास हजारपेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले. तर सबस्क्रायबर्स म्हणण्यापेक्षा आपली ही मित्र आहोत आपण सर्वजण. तर हा आपला मित्र परिवार आज पन्नास हजारापेक्षा जास्त झालेला आहे. आम्ही विचारही केला नव्हता की इतक्या कमी वेळामध्ये तुम्ही इतक्या चांगल्या प्रकारे आपल्या व्हिडिओज पाहताल आणि इतकं चांगलं प्रोत्साहन द्याल तुम्ही. तर त्याबद्दल Kendre फॅमिलीतर्फे तुमच्या सर्वांचे खरंच मनापासून आभार. आणि आज हे एक आनंदाचा क्षण आहे की इतके सबस्क्रायबर कमी वेळामध्ये झाले आणि हे सेलिब्रेशन करण्यासाठी आज आपल्या घरी राजेश भाऊ आलेले आहेत, ताई आलेले आहेत आणि त्यांची दोन मुलं पण आलेले आहेत सोबत. तर आम्ही सगळेजण मिळून हे आनंदाचा क्षण आम्ही सगळे एकत्र मिळून सेलिब्रेट करत आहोत. तर त्याबद्दल राजेश भाऊचे खूप धन्यवाद की त्यांनी इतका म्हणजे चांगला विचार केला आणि केक घेऊन आले. तर हे आम्ही सगळेजण मिळून आता केक कापणार आहोत. केक कापण्याच्या अगोदर राजेश भाऊंना त्यांच्या मनामधले काही विचार व्यक्त करायचे होते. चला तर मग आपण त्यांचं मनोगत ऐकूया थोडक्यात.
आजच्या या आनंद आनंदाच्या दिवशी Kendre family in Canada आणि जे त्यांचे काही सबस्क्रायबर आहेत त्यांना मी थोडं सांगू इच्छितो की आणि जे पण जगभरातून त्यांचे व्हिडिओ पाहतात, आम्ही दादांचे व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून पाहत होतो आणि त्यामध्ये आम्हाला असं दिसून आलं की आपले दादा जे आहेत हे डाऊन टू अर्थ पर्सन आहेत. तर त्यामध्ये डाऊन टू अर्थ पर्सन आहेत आणि नंतर त्यांच्या व्हिडिओ पाहत पाहत असं वाटलं की त्यांना आपण भेटायला पाहिजे. हे त्यातले पुन्हा व्हिडिओमधून कळालं की हे आपल्या घराजवळच राहतात आणि केम्ब्रिजमध्ये राहतात, मी वुडस्टॉकला राहतो, अंतर पण जास्त नाही आहे आणि आपण विशेष म्हणजे आपल्या गावाकडचे आहेत. तर मी त्यांना मेसेज केला आणि दादांनी तो मेसेजला रिस्पॉन्स करून मागच्या वेळेस तुम्ही एका व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की दादा आपल्या घरी घरी आले आणि ते घरी आल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की जे आपण व्हिडिओमध्ये पाहतो, जे दादांचे विचार ते ॲज अ फॅमिली ते दाखवतात, ते प्रत्यक्षात आम्हाला तसं अनुभवायला मिळालं.
बरोबर
आणि ज्याला म्हणतात की आपली माती आणि आपली माणसं, ते म्हणजे आपलं दादा आणि त्यांचं कुटुंब आहे असं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि दुसरी त्या गप्पा गोष्टी एवढ्या रंगल्या होत्या, त्यात योगायोगाची गोष्ट म्हणजे की असं समजलं की दादा आणि मी जे कॅनडात एक ऑलमोस्ट सेम टायमाला आलेलो आहेत आणि आमच्या दोघांमध्ये एवढ्या सिमिलॅरिटी आहेत की दादांना दोन मुले, दोन्ही पण बॉईज आणि दोन्ही बॉईचे बॉयची एज पण सेम सेम.
<laughs> ओके. आणि एज पण सेम आहे. हो
आणि दुसरं सांगायची विशेष गोष्ट म्हणजे की दादा आणि मी एकाच वर्षी बॉर्न झालेलो आहेत आणि बर्थ सेमच मंथ ऑगस्ट, फक्त यांची दहा ऑगस्ट आहे, माझी अकरा ऑगस्ट आहे.
हो हो. <laughs> आमची डेट ऑफ बर्थ आणि मंथ जवळजवळ एकच आहे. हा हा, एकाच दिवसाचा फरक आहे. हो.
त्यामुळे असं म्हणता येईल की मला कॅनडामध्ये एक जुडवा भाई भेटला.
<laughs> बरोबर बरोबर, जुडवा भाई भेटला.
<laughs> आणि सर्वांना माहितीच आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपला जो मराठवाडा भाग आहे, मराठवाड्या भागातून आपले दादा येतात आणि ज्या मराठवाड्याला दुष्काळग्रस्त, पाणी टंचाईग्रस्त, मागासलेला म्हणतात, तिथून एका खेडेगावातून, जे Kendre वाडी नावाचं खेडेगाव आहे, तिथं एक शेतकरी कुटुंबातून आपले दादा त्यांचं पी एच डीचं एज्युकेशन पूर्ण करून कॅनडामध्ये एज्यु पोस्ट ग्रॅज्युएट त्याच्यानंतर एज्युकेशनसाठी आले.
बरोबर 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 बरोबर
त्यांनी दोन वर्षाचं इथं ग्रॅ एज्युकेशन पूर्ण केलं आणि त्यामध्ये दादांनी ते एज्युकेशन पूर्ण झाल्यानंतर काही दिवस एवढे सुरुवातीचे काही दिवस जॉब करून, एवढे कष्ट करून
बरोबर
खडतर प्रवास करून आता त्यांनी कॅनडामध्ये स्वतःचा बिझनेस उभा केला आहे. तर हे सर्व पाहून आम्हाला ॲज अ मराठी जे पर्सन आपला म्हणतो त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. एक या शेतकरी कुटुंबाचा माणूस इथं कॅनडामध्ये येऊन एवढी त्यांनी प्रगती केली, हे केली, त्याचा आम्हाला गौरव आहे आणि अभिमान आहे दादासारख्या माणसांचा.
लाईक करा.
आणि शेवटी शेवटी सांगू एवढे इच्छितोच की आपण बरेच जण दादांचे व्हिडिओ पाहत असताल, बरेच जण पाहत असताल, पण बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नसेल, तर लवकरात लवकर तुम्ही त्यांचे व्हिडिओज आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील आणि नवीन व्हिडिओ तुम्ही मिस करू शकणार नाही. तेवढंच. Thank you so much.
मित्रांनो, <clears throat> मला म्हणजे राजेश भाऊने आता जे काही बोललं हे काही त्यांनी म्हणजे कुठे लिहून बोललेलं नाही किंवा पाठ करून बोललेलं नाही, तर हे त्यांच्या मनामधले बोल आहेत. त्यांच्या मनामध्ये जे त्यांच्या प्रेम आलं त्या प्रेमाचे हे सगळे शब्द आहेत. तर त्यांनी सगळं काही विचार करून की हे म्हणजे बोललेले त्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक सांगावं असं वाटतं की यूट्यूबचे व्हिडिओ बनवले आम्ही, परंतु तुम्ही ते व्हिडिओ खूप आवडीनं पाहिले आणि या व्हिडिओमधनं इतकी चांगली प्रेमळ माणसं आम्हाला भेटली की अशी माणसं कदाचित आपल्याला आयुष्यामध्ये शोधूनही कधी सापडली नसती. परंतु खरं इन्कम म्हणजे खरी जी व्हॅल्यू आहे यूट्यूबची की ही माणसं मला शोधायची होती आणि ती माणसं शोधण्यामध्ये मी बराच यशस्वी झालेलो आहे. तर त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि राजेश भाऊ सारखे आणखीन मित्र आपल्या चॅनलमध्ये एकत्र यावे हीच माझी इच्छा आहे. आणि दिवसेंदिवस आपला हा मित्र परिवार असाच मोठा होत जावो एवढी मी अपेक्षा करतो तुमच्याकडनं. तर राजेश भाऊ आज आले आणि
आणि दादांचे लवकरच हंड्रेड के म्हणजे एक लाख फॉलोअर्स लवकरच कंप्लीट होणार आहे.
ओके.
ते आम्हाला माहिती आहे की ते जास्त काही दिवस त्याला लागणार नाहीत, कारण
<laughs> बरोबर.
आत्ताच ऑलरेडी दादा almost fifty six fifty seven केला टच झालेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे त्यांना नवीन त्यांच्या हंड्रेड केसाठी यूट्यूबचं जे त्यांना सिल्वर बटन लवकरात लवकर भेटेल हे आमची अपेक्षा आहे.
येस.
त्याबद्दल शुभेच्छा.
नक्की नक्की तुमच्या तुमच्या आशीर्वादानं ते बटन तर येणारच आहे आणि त्याचं सेलिब्रेशन पण आपण खूप जोरात करणार आहोत. तर आपली फक्त आता सुरुवात झालेली आहे की कॅनडामध्ये सेलिब्रेशन करणार आहोत, पण आपण जेव्हा इंडियामध्ये येणार आहोत नेक्स्ट इयरला त्यावेळेस पण आपण सर्वजण मिळून ते हंड्रेड केचं सेलिब्रेशन पण नक्की करू तुमच्यासोबत. तर तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद आपल्या चॅनलवरती असाच राहू द्या आणि आम्ही दिवसेंदिवस नवीन कंटेंट आणण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला नवीन माहिती देण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करत राहू. तर राजेश भाऊनी आज आले सगळेजण एकत्र आणि त्यांनी केक पण घेऊन आले. तर हे खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्ही विचारही केला नव्हता की फिफ्टी के सबस्क्रायबरला केक घेऊन येतील कोणी म्हणून. तर ही खरी आपली माणसं आहेत, आपल्या मातीतली माणसं आहेत आणि ही माणसं आम्हाला कॅनडामध्ये भेटली याचा आम्हाला खरंच खूप आनंद होतो आज.
राजेश भाऊनी हा केक फार विचार करून आणलेला आहे. तुम्ही पाहू शकता केकच्या वरती subscribe, like, share, bell button असे वेगवेगळ्या प्रकारचे लोगो लावलेले आहेत. त्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बसून केक कापायला सुरुवात केली. या सगळेजण या.
या. हां.
असं झालं.
नाही नाही.
<laughs> Okay,
हां. Congratulations Kendre family in Canada.
thank you, thank you, thank you. <laughs> तर आता thank you, thank you Rajesh, thank you.
Best wishes for hundred K. <laughs> हां.
लवकरच होतील ते पण पूर्ण, त्याला जास्त वेळ लागणार नाही. तर लवकरच अगोदर मुलांना खाऊ घालतो.
हा.
खा.
मी खाऊ घाला ना त्यांना.
<laughs> हो.
स्पून आणू का? तुम्ही पण घ्या.
हम्म.
मिडलचं कट.
ताईंना खाऊ घाल.
हा,
नाही नाही, मी खाऊ घालते त्यांना.
हो,
तुम्ही पण घ्या. Thank you. हा, खूप मस्त केक आहे.
<laughs> thank you. Dhanush
देऊ का एवढा?
अर्णव, तुला कोणता पीस देऊ सांग?
कोणता?
बिग पीस देऊ?
फारच छान आणलेला आहे केक एकदम.
हा ना.
लाईक पण करा लिहिलेला आहे.
सबस्क्राईब करा लिहिले.
हो, धनुषने काय खाल्लं?
YouTube button.
YouTube button.
हे घेशील?
छान.
धनुष, तुला नाही? थोडं पण नाही?
तुम्ही पण घ्या ना.
हा, मी घे. तू अजून घे. हा रे, तुला नको थोडस?
ते खा ना पिलू.
तू घे अजून. हा.
काय त्यांना खूप आवडतं.
हा, मलाही केक.
आम्ही सर्वांनी एकत्र बसून राजेश भाऊंनी आणलेल्या केकचा आनंद घेतला. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये असेच चांगले मित्र येत राहो, ज्यांच्यामुळे आपलं आयुष्य सुखी आणि आनंदी होईल.
दादा, तुम्ही
छान छान बनवलं, छान
छान आहे हा, मस्त टेस्ट आहे.
हो, खूप छान बनवलंय खरंच.
बनवलं.
अजून घ्या तुम्ही.
तुम्ही खा ना भाऊ आधी.
हा, घेतो की मी पण घेतो. हो धनुष घेणार बाळ, बस झाला.
हम्म.
तू अजून घे ना, देऊ तुला?
बस बस.
नाही, खाऊ दे ना थोडासा.
नको, बस झालं ते किती खातो त्याचं काय नाही.
नाही, काही नाही, सुट्ट्या आहेत आता. तुम्हाला देऊ थोडासा?
नाही बस. हम्म.
या फ्रेंडशिपमुळे आणखीन एक चांगली गोष्ट झाली, ती म्हणजे मुलांना एकत्र खेळण्यासाठी आणखीन नवीन मित्र भेटले. त्यानंतर रात्री आम्ही सर्वांनी एकत्र बसून मुलांच्या आवडीचा चित्रपट पाहिला. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर या अगोदरचे व्हिडिओज पण फ्री टाईममध्ये पहा. चला तर मित्रांनो, मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.